नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज सत्तावीस फेब्रुवारी रात्रीचे आठ वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा, उद्याचा म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एकोणतीस फेब्रुवारीचा हवामान अंदाज आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर डब्ल्यू डी म्हणजेच पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास सक्रिय आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगात पाऊस आणि हिमवृष्टीचा, हलक्या हिमवृष्टीचा अंदाज आजसाठी आणि उद्यासाठी राहील. तसेच राजस्थानच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. मध्य प्रदेशपासून विदर्भ करत छत्तीसगडपर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच हवेची जोड स्थिती किंवा कमी दाबाचा पट्टा पण म्हणू शकता, तो सक्रिय आहे. बंगालच्या उपसागरावर या भागात अँटीसायक्लॉन सक्रिय आहे आणि अरबी समुद्रावर या भागात अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. त्याच्यामुळेच होतंय काय तर अरबी समुद्रावरून विदर्भ, मराठवाडा आणि मध्य प्रदेशच्या दक्षिण भागात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो बंगालच्या उपसागरावरील अँटीसायक्लॉनमुळे होत आहे. तसेच अरबी समुद्राच्या अँटीसायक्लॉनमुळे उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे, विदर्भ आणि मध्य प्रदेशच्या भागात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो येत आहे आणि थोडंफार पश्चिमी आवर्ताचा इफेक्ट थोडाफार या भागातून थंड वाऱ्याचा प्रवाह मध्य प्रदेशच्या भागात येत आहे. या सर्व मिश्रणामुळे मध्य प्रदेश, विदर्भ तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे मागील दोन दिवसांपासून गारपीट व पाऊस वेगवेगळ्या क्षेत्रासाठी होत आहे. त्याच्यानंतर सध्याच्या लाईव्ह क्लाउड सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर थोडंफार छत्रपती संभाजीनगर, अकोला, वाशिम, बुलढाणा तसेच जळगाव, अमरावती या सर्व जिल्ह्यातून ढग दाटलेले आहेत आणि वाशिम, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊससुद्धा सध्या सक्रिय आहे. उर्वरित पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सातारा, पुण्याचा दक्षिण भाग तसेच सांगलीचा दक्षिण भाग या भागात हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा नाशिक, जळगाव या भागात सुद्धा हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा. तर थोडंफार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात या सर्व तालुक्यातून दुपारच्या वेळी पाऊस झालेला आहे आणि सध्या जो पाऊस सक्रिय आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भागात तसेच अकोला जिल्ह्याच्या दक्षिण भागात, वाशिम जिल्ह्याच्या उत्तर भागात. आता हाच हे जे ढग सध्या सक्रिय आहेत ते थोडेफार पुढे सरकतील या भागातून अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात येतील. तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या अमरावती जिल्ह्याच्या दक्षिण भागात आणि यवतमाळ जिल्ह्याच्या उत्तर भागात येतील. तसेच हे पुढे पुढे जात नागपूर वर्धा जिल्ह्याच्या दक्षिण भागातून नागपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागापर्यंत येतील. तर हे सर्व तालुके आहेत, या सर्व तालुक्यातून आज रात्रीसाठी पावसाचा अंदाज आहे. तसेच भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या दक्षिणेकडील तालुक्यात सुद्धा आज रात्रीसाठी पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागात या सर्व तालुक्यातून सध्या ढग दाटलेले आहेत. हे ढग असे पुढे पुढे येतील. नागपूर, अमरावती, अकोला, वर्ध्याचे उत्तर भाग या भागातून हे ढग सगळे येतील. त्याच्यामुळे आज रात्री या सर्व जिल्ह्यांच्या उत्तर भागातून सुद्धा पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. त्याच्यामुळे लोकांनी या भागातील सतर्क राहावे. तर बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडाऱ्याचे दक्षिण भाग, चंद्रपूरचे उत्तर भाग, यवतमाळ उत्तर भाग, वाशिम या सर्व पट्ट्यातून आज रात्रीसाठी पावसाचा अंदाज व गारपिटीचा अंदाज एका दुसऱ्या ठिकाणी आहे. तसेच गोंदिया आणि भंडारा या दोन जिल्ह्यात सुद्धा रात्रीच्या वेळी किंवा मध्यरात्रीच्या वेळी पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. त्याच्यामुळे या सर्व भागातील विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यातील लोकांनी सतर्क राहा. उर्वरित नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता आज रात्रीसाठी नाही आहे. सातारा, पुणे या भागात थोडेसे ढग दाटलेले आहेत, पण ते ढग जास्त काय पाऊस देतील असं काय वाटत नाही आहे. वरती अहमदनगरसुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दक्षिण भागात दुपारच्या वेळी वैजापूर, कन्नड या भागात पावसाचं वातावरण होऊन पाऊससुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी झालेला आहे. जळगाव जिल्ह्यातसुद्धा रात्रीची पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, नाशिक जिल्ह्यात रात्रीची पावसाची शक्यता काय आता नाही आहे. पालघरपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत कोणत्या जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. इकडे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच एका दुसऱ्या ठिकाणी आज रात्री पाऊस होऊ शकतो, पण शक्यता ही खूपच कमी आहे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातून. त्याच्यानंतर उद्या म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या विदर्भातील हे सर्व जिल्हे अंशतः ढगाळलेलं हवामान राहणार आहे. पावसाची शक्यता उद्या या सर्व जिल्ह्यातून नाही, अंशतः ढगाळ हवामान राहील. याच्यात जर काय बदल झाला तर आपण उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम या सर्व पट्ट्यात, बुलढाणा या सर्व पट्ट्यात जर तसं स्थानिक वातावरण एका दुसऱ्या ठिकाणी ढगांची व्याप्ती वाढली तर एका दुसऱ्या ठिकाणीच हलका मध्यम पाऊस होऊ शकतो उद्यासाठी, अन्यथा पावसाची शक्यता काय जास्त दिसत नाही आहे. पुणे, सातारा, सांगली या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान राहील. या भागात सुद्धा पावसाची शक्यता उद्या नाहीच आहे, ढगाळलेलं हवामान राहू शकतं. नांदेडपासून सोलापूरपर्यंत अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. नंदुरबारपासून खाली नाशिकपर्यंत ढगाळलेलं हवामान, पावसाची शक्यताही नाही आहे. पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई या भागात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. या भागात पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. त्याच्यानंतर एकोणतीस फेब्रुवारीला थोडंफार दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात ढगांची व्याप्ती वाढणार आहे. त्याच्यामुळे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, बीड या सर्व पट्ट्यात दुपारच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी, सार्वत्रिक असा नाही, थोड्याफार क्षेत्रासाठी म्हणजे ज्या भागात ढग जास्त प्रमाणात वाढतील त्या भागात एकाच दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पावसाचा अंदाज एकोणतीस फेब्रुवारीसाठी आहे. अन्यथा सर्व भागातून ढगाळलेलं हवामान राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, बीड या सर्व पट्ट्यातून सुद्धा तशीच परिस्थिती राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. विदर्भात एकोणतीस फेब्रुवारीला ढगाळलेलं हवामान राहील आणि एका दुसऱ्या ठिकाणी ढगांची व्याप्ती वाढली तर एका दुसऱ्या ठिकाणी उत्तर भा विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात थोडंफार एका दुसऱ्या ठिकाणीच हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाची शक्यताही कमीच आहे. इकडे जळगावपासून खाली नाशिकपर्यंत कोणत्याच भागात पावसाची शक्यताही नाही आहे, ढगाळलेलं हवामान राहील. तसेच पालघरपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. या भागात कोणत्याच प्रकारच्या पावसाची शक्यताही नाही आहे. तर आज रात्री थोडंफार जालना, बुलढाण्याचे दक्षिण भाग, अकोल्याचे दक्षिण भाग, अमरावती, वर्ध्याचे दक्षिण भाग, नागपूरचे दक्षिण भाग, भंडाऱ्याचे दक्षिण भाग, तसेच यवतमाळ उत्तर भाग, हिंगोली, जालन्याचे राहिलेले भाग या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता आहे आणि गारपीटसुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकते. तसेच जळगाव, बुलढाणा, अमरावतीचे उत्तर भाग, नागपूरचे उत्तर भाग, भंडाऱ्याचे उत्तर भाग, गोंदियाचे उत्तर भाग या सर्व पट्ट्यातून पाऊस व गारपिटीची शक्यता आज रात्रीसाठी राहील. त्याच्यामुळे या भागातील लोकांनी सतर्क राहावे. तर हा होता आज रात्रीचा, उद्याचा म्हणजेच अठ्ठावीस आणि परवाचा एकोणतीस फेब्रुवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोचेल. आणि काल आणि परवा ज्या जिल्ह्यात गारपीट आणि पाऊस झालेला आहे, जर तुम्ही व्हिडिओ काढलेला असेल तर आपल्या इंस्टाग्रामच्या हवामान अलर्ट या आय डीवर नक्की पाठवा. तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या शॉर्टवर आणि तुमच्या गावाचं नाव पण व्हिडिओवर तुमच्या गावाचं नावसुद्धा टाका, जेणेकरून या भागात पाऊस पडला आहे असं लोकांना कळेल किंवा गारपीट झाली असं कळेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.